खालापूर तालुक्यातील आदिवासी समाजाच्या समस्या आजही संपता संपेना. नदी नाल्यातून काढावी लागते प्रेतयात्रा. खालापूर तालुक्यातील आरकडवाडी येथील रहिवासी कमल बाळू चौधरी यांचे निधन झाले होते. स्मशानभूमी नदीच्या पलीकडे परिकतवाडी असल्यामुळे त्यांचे प्रेत नेत असताना सर्व आदिवासी बांधवांना जीवाशी खेळ करावा लागत आहे. नदीचा जोरदार प्रवाह असताना त्यांची अंत्ययात्रा या प्रवाहातूनच न्यायला लागत आहे. उमरटवाडी, परिकतवाडी आणि आरतवाडी येथील आदिवासी समाजाने बरीच वर्ष झाली मागणी केली आहे की इथे येण्याजाण्याकरिता मुलांच्या शाळेसाठी पुलाची गरज आहे, परंतु या पुलाची नुसते नावापुरते उद्घाटन येथील उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी केले असून आज रोजीपर्यंत इथे साधा दगडही त्या पुलाच्या बांधकामासाठी पडलेला नाही आहे. शाळा ही पलीकडे असल्यामुळे लहान मुलामुलींना सुद्धा याच प्रवाहातून शाळेत जावे लागते. कोण आजारी असल्यावर नदीमुळे त्याला दवाखान्यातसुद्धा नसून तेथील होईल ते उपचार त्याच्यावर केले जात आहेत. आदिवासी समाजाचा वापर फक्त त्यांच्या मतांसाठी करत असून त्यांचा विकास शून्य आहे, असा आज आदिवासी समाजातील सुशिक्षित वर्ग बोलत आहे.
आदिवासी आहे. पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझे नाव राजू आंबू उघडे. मी वरोसा उंबरनावाडी, किरकटवाडी आणि आरकसवाडीचे सर्व ग्रामस्थ आहे. आम्ही खालापूर तालुक्यात राहतोय. आज आमच्याकडे सकाळी माहीत झाले होता तो स्मशानभूमीत नेतानी जी परिस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. परंतु पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, आज केंद्रातून आपल्याला करोड रुपये आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, परंतु आमच्या आदिवासींची काय परिस्थिती आहे ती आज तुम्ही समक्ष पाहू शकतात. आमचे आदिवासी मंत्री विजित कुमार साहेब कुठे असतील, तुम्ही जागे व्हा आणि आमचे आदिवासी बांधव कसे जगतात त्याच्याकडे जरा लक्ष असू द्या तुमचे. आणि ह्याच ब्रिजचं उद्घाटन आमच्या स्थानिक आमदार महेश बालदी यांनी केलं होतं. त्याला आज कमीत कमी 5 महिने झाले उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे एक सुद्धा कुठला वीट किंवा कॉन्क्रीटकरण काही झालेलं नाही.